सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचं एक पथक तयार करून चेन स्नॅचिंग व मोटारसायकल चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील पोलीस हवालदार अरुण पाटील व पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगलीवाडी टोल नाका येथे फल्ले मंगल कार्यालयाजवळ चोरीचा माल विक्री करण्याकरिता विना नंबर प्लेट मोटारसायकल घेऊन येणार आहेत. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीवाडी टोल नाका येथे जाऊन बातमीप्रमाणे वॉच केला असता फल्ले मंगल कार्यालयासमोर बातमीप्रमाणे एक इसम विना नंबर प्लेट मोपेड गाडीसह थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास गाडीसह ताब्यात घेऊन त्याचं नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव अमित दत्तात्रय वायदंडे, वय वर्ष 26, राहणार इटकरे, तालुका वाळवा असं सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशामध्ये सोन्याची चेन मिळून आली. त्यास सदर दागिन्यांबाबत व मोटारसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता त्यानं सांगितलं की अभयनगर येथील घराबाहेर थांबलेल्या महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून जबरी चोरी केलेली आहे व मोटारसायकल ही कोल्हापूर येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. सदरबाबत संजयनगर पोलीस ठाणे व शाहूपुरी कोल्हापूर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे चेन स्नॅचिंग व मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कुरळप पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा व कोल्हापूर येथे चेन स्नॅचिंग गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.